नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून बऱ्याच जणांना भूखंड घेतलेले आहेत, कोणी प्लॉट घेतलेले आहेत आणि असे जर तुम्ही घेतलेले असतील तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण एक लक्षात घ्या, या अगोदर जे काही छोटे छोटे भूखंड होते याला तुकडेबंदी कायद्याअंतर्गत आपल्याला खरेदीही करता येत नव्हतं किंवा विक्री सुद्धा करता येत नव्हतं, म्हणजेच याची रजिस्ट्री होत नव्हती, याची सातबारावर नोंद होत नव्हती, अशी ही तुकडेबंदी कायद्याची तरतूद होती. आणि यामध्ये बरेच व्यवहार हे आपण नुसतं बॉन्डवर नोटरी करून असेच व्यवहार करत होतो, मात्र त्याची अधिकृत मालकी आपल्याकडे राहत नव्हती आणि असे बरेचसे व्यवहार राज्यामध्ये झालेले आहेत. म्हणून जी काही तुकडेबंदी कायदा होता या कायद्यामध्ये बदल करून शासनानं आता जे काही असे व्यवहार झालेले असतील त्यांना आता नियमितीकरण या माध्यमातून करता येणार आहे, याची अधिसूचना सुद्धा शासनानं काढलेली आहे. आणि याही अगोदर असे जे काही व्यवहार झालेले असतील यासाठी काही रक्कम भरून आपल्याला हे नियमित करता येत होते, मात्र बऱ्याच लोकांनी असे केले नाही. त्यानंतर शासनानं त्या रकमेमध्ये फक्त पाच टक्केच भरा आणि आपले जे काही प्लॉट असतील, भूखंड असतील, मग ते नगर परिषद असो, नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो, अशा क्षेत्रामध्ये जर घेतलेले असतील तर ते करून घ्या. मात्र तरीही लोकांनी केले नाही आणि मग जे काही व्यवहार होते ते असेच वरच्या वर चालत होते, याची अधिकृत कुठेही नोंद होत नव्हती आणि यामुळे बऱ्याच जागी वाद सुद्धा होत होते. कारण आपण जर प्लॉट किंवा जमीन घेतलेली असेल आणि त्याची जर आपल्याकडे रीतसर अधिकृत कागदपत्रावर शासनाकडे नोंद नसेल आणि भविष्यात काही दिवसानं चालून आपण जर त्याच्यावर ताबा करण्याचा प्रयत्न करत असू तर तिथं काही प्रकारचे वाद उद्भवत होते. त्यामुळे शासनानं हे नियमित करण्याचं आणि जे काही कागदोपत्री सुद्धा व्यवस्थितपणा असावा, ज्याची त्याच्याकडं मालकी असावी, यामुळं या कायद्यामध्ये सुधारणा केली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा एक आहे की तुकडेबंदी कशामुळे होती, तर जी काही जमीन आहे ती तुकड्या तुकड्यात विभागली गेली तर त्याची नोंदणी करायला किंवा ती जमीन वाहायला अडचणी येत होत्या. मात्र आता शहरांचा फुगा वाढत चाललाय, शहराकडं खेड्यातले लोक सगळे यायला लागले आणि मग ज्या शहराजवळच्या जमिनी होत्या त्याचे मग असे तुकडे करून विक्री होत आहे. मात्र याची शासकीय दप्तरी काहीच नोंद नाही आणि याचा महसूल जो काही शासनाला मिळायला पाहिजे तो महसूल सुद्धा मिळत नव्हता, कारण हे सगळे वरचे वर व्यवहार होत होते. आणि त्यामुळे आता शासनाने जे काय आतापर्यंत असे व्यवहार झाले या व्यवहारांना पंधरा नोव्हेंबर दोन एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत जे व्यवहार झालेले यांना आता कोणत्याही प्रकारचं शुल्क लागणार नाही.
यायला रजिस्ट्री करायची असेल, कोणी बॉन्डवर घेतला असेल, कोणी नोटरी करून घेतला असेल, तर आता यांना त्याची सविस्तर रजिस्ट्री झालेली नसली तर रजिस्ट्री करता येईल. ज्यांची रजिस्ट्री झालेली आहे त्यांना सात बारावर नोंद करता येईल आणि आपला मालकी हक्क तिथं दाखवता येईल. आता त्यामध्ये काही जणांचा असं आहे, सात बारावर नोंद आहे मात्र ती इतर हक्कामध्ये, मूळ मालकी हक्कात ती नोंद नाही, तर त्यांना आता ती नोंद सुद्धा मूळ मालकी हक्कात घेता येणार आहे. आणि असे बरेच आपले खेड्यापाड्यातले गोरगरीब लोक आपला एक शहरात असावा प्लॉट म्हणून असे बऱ्याच जणांनी घेतलेले आहेत. तर त्यानं काय करायचं आहे, आता महसूल विभागानं यासाठी एक कार्यपद्धती केलेली आहे. त्या कार्यपद्धतीप्रमाणे आपले जे काही प्लॉट असतील, भूखंड असेल, जमीन असेल शहराजवळची, तर ही आपण आपल्या नावावर करून घ्यायची, त्याची सातबाराला नोंद करायची आणि यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागणार नाहीत, अशी ही महत्त्वाची माहिती होती. आणि याबद्दलचा जो काही अध्यादेश आहे तो जर तुम्हाला सविस्तर वाचायचा असेल तर त्याची सुद्धा लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही सविस्तरपणे वाचू शकता. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करा, कारण प्रत्येकाला माहीत झालं पाहिजे. धन्यवाद.